Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस कडेगाव मतदारसंघात कार्यकर्त्यांचे नेत्यांच्या स्वाभिमानासाठी मतदान. सांगली लोकसभा निवडणुकीत भाजपा महायुतीचे उमेदवार संजय पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यातच चुरस होती. आमची आणि आम्ही मतदान केलेल्या उमेदवारांची ओळख सुद्धा नाही, मात्र तरीही आम्हाला योग्य वाटलं ते आम्ही केलं आहे, असे अनेक कार्यकर्ते सांगत होते. यावरून आपापल्या नेत्याबद्दलचा स्वाभिमान या मतदारसंघात उफाळून आला असल्याचे चित्र येथे दिसत होते. पलूस कडेगाव हा मतदारसंघ नेहमीच महत्त्वाचा मानला जातो. या ठिकाणी निर्णायक मतदान होते. सांगली लोकसभा मतदारसंघातील पलूस कडेगाव क्षेत्रातील मतदार राजा जागृत आहे. येथे गावोगावी प्रचारसभा झाल्या नाहीत, मात्र प्रसारमाध्यमांमुळे राजकीय घडामोडी मात्र जनतेसमोर सविस्तरपणे पोहोचत होत्या. यामुळे येथील बहुतांशी कार्यकर्त्यांनी व मतदारांनी आपापल्या हिताची व येथील संबंधित नेत्यांच्या भविष्याच्या दृष्टीने सोयीची भूमिका विचारात घेऊन मतदान केले आहे. काही मतदारांनी मात्र जातीय समीकरणे तसेच आरक्षणांचा लढा आदी सर्व बाबींचा सारासार विचार करून मतदान केले असल्याचे चित्र दिसत होते. यामुळे या विधानसभा मतदारसंघ कोणत्या उमेदवारासाठी तारणहार ठरेल व कोणासाठी डोकेदुखी ठरेल यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. या मतदारसंघात वरून शांतता दिसत होती, परंतु मतदार राजाच्या मनात मात्र वादळ होते. हे वादळ जिल्हाभर घोंगावणार हे मात्र निश्चित आहे. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व आमदार अरुण लाड यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा प्रचार केला. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व संग्रामसिंह देशमुख यांनी महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांचा प्रचार केला. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात मात्र कोणतेही दिग्गज नेते दिसत नव्हते. येथील काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते मात्र जिल्ह्यातील वाघ व कोण हे निवडणूक निकालावरून स्पष्ट होईल असे सांगत होते. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून 2,84,575 पैकी 1,77,438 इतके मतदान झाले. येथे 62.35% मतदान झाले. मागील लोकसभा निवडणुकीत येथे 67.58% मतदान झाले होते. म्हणजेच 2019च्या तुलनेत 5.23% मतदान घटले. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत प्रत्यक्ष मतदानाच्या आकड्याचा विचार करता पलूस कडेगाव मतदारसंघात 8,586 इतक्या मतांची घट झाली आहे.